वळूया पुढील बातमीकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जन्मदिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून सेवा पंधरवडा निमित्त भटक्या व विमुक्त जमातीमधील नागरिकांना आमदार गाडगीळ यांच्या हस्ते 700 दाखले वाटप करण्यात आले. अपर तहसील कार्यालय सांगली, विशेष कार्यकारी दंडाधिकारी सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा विमुक्त जमाती दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 700 मोफत दाखले काढून देण्यात आले. सूरज मामा पवार यांच्या नेतृत्वाखाली याआधी 1800 दाखले काढण्यात आले होते. चौथ्या टप्प्यामध्ये एकूण 2300 दाखले आजपर्यंत वाटप करण्यात आले. हे दाखले आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा ज्या भटक्या विमुक्त जमातीमधील नागरिकांचे दाखले राहिले असतील त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सूरज मामा पवार यांना संपर्क साधावा असे आवाहन यावेळी सूरज पवार यांनी केले. यावेळी गीताताई पवार, उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, अपर तहसीलदार अश्विनी वरुटे, विशेष कार्यकारी दंडाधिकारी रंजना उंबरहांडे, तहसीलदार मनोहर पाटील, सुधाकर जाधव, गणेश पवार, अशफाक मुजावर, भाजप नेत्या स्वातीताई शिंदे, अतुल माने, भूपाल सरगर उपस्थित होते.
खास करून महसूल खात्याने जो जाहीर केला त्याच्यामध्ये विविध कामं या महसूलच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहेत. या प्रसंगी उपस्थित असलेले प्रांताधिकारी उत्तमराव दिघे साहेब, अपर तहसीलदार मॅडम अश्विनीताई वरुटे, तहसीलदार रंजना उमरडे, नायब तहसीलदार मनोहर पाटील, आमचे भाजपच्या महिला मोर्चा सरचिटणीस स्वातीताई शिंदे, सांगली शहर सरचिटणीस गीताताई पवार, सूर्यमामा पवार, अतुल दादा माने, गोपालदादा सलगर, प्रीती काळे व प्रशासनाचे आपल्या महाराष्ट्राच्या शासनाने हे जे काही 15 निर्णय घेतलेले आहेत ते खरोखर शेतकऱ्यांच्या हिताचे आणि गोरगरिबांच्या हिताचे घेतलेले आहेत. आणि सूरजमामाने जे प्रयत्न गेले 2-3 महिने तरी चालू आहेत जाती दाखल्यासाठी, खूप वाखाणण्याची गोष्ट केली. 2 ते 3 महिन्यामध्ये जवळ 2000 लोकांनी त्यांनी जाती दाखले बनवून दिलेले आहेत. आता जाती दाखल्याचा उपयोग काय असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये एकही व्यक्ती जातीच्या दाखल्यापासून राहणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया. प्रशासन सुद्धा आपल्याला मदत करणार आहे. अशा तऱ्हेनं विविध योजनांचा लाभ त्या सगळ्यांना मिळेल. मी जास्त बोलता मामाने आपलं जे मागणी केली नक्की त्याच्यावर आम्ही जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आयुक्त यांची बसून याच्यावर काही आपल्याला तोडगा काढता येतो का यासाठी आपण प्रयत्न करूया.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने आज वडर समाजाचे, माकडोल समाजाचे, धनगर समाजाचे आज एक 700च्या वर आम्ही जाती दाखला वाटप केले आहे. तत्पूर्वी हा जाती दाखला चौथा टप्पा आहे, कारण याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही जाती दाखला वाटले, परत अप्पर तहसील कार्यालय इथे जाती दाखला वाटले, रेल्वे स्टेशन परिसर इथे जाती दाखला वाटप केले. तर आजपर्यंत आम्ही वडर समाजाचे 1100 दाखले आणि माकडोल समाजाचे 700 दाखले असे 1800 आणि इतर धनगर वगैरे धरून 2300 2300 म्हणजे 2300 दाखले आजपर्यंत वाटप केले आहे. इथून पुढे हे आमचा हा उपक्रम चालू राहील. तर ज्याचे वेळाअभावी जे येऊ शकले नाहीत त्यांनीही मला संपर्क साधून स्वतःचे व मुलांचे इतरांचे जाती दाखले काढून घ्यावे असे मी आवाहन करतो. माननीय शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज जाती दाखल्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तसेच अप्पर तहसीलदार वरटे मॅडम, तसेच गणेश पवार, सुधाकर जाधव, सर्कल साहेब, बरेच असे अनेक तलाठी, त्यांचा स्टाफ हे उपस्थित होते.